फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. महाराष्ट्र राज्य सहकारी patsanstha फेडरेशन ahamadnagar जिल्हा सहकारी patsanstha स्थैर्य निधी संघ, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कोपरगाव आणि कोपरगाव तालुका सहकारी patsanstha फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगाव तालुक्यातील सहकारी पतसंस्थांची आढावा बैठक, विचार मंथन व प्रशिक्षण शिबिराचं आयोजन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण samata सहकार सभागृहात कोपरगाव तालुका सहकारी संस्था सहाय्यक निबंधक नामदेव ठोंबळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, ज्योती नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन रवी काका बोरावके यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमाला ahamadnagar जिल्हा सहकारी patsanstha स्थैर्य निधी संघाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, नाशिक विभागीय सहकारी patsanstha फेडरेशनचे अध्यक्ष वसंत लोढा, राज्य फेडरेशनचे संचालक वासुदेव काळे, व्याख्याते दत्तात्रय खेमनर, सहकार अभ्यासक श्याम क्षीरसागर, कोपरगाव तालुका सहकारी patsanstha फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्र कोळपे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वरील मान्यवरांनी उपस्थित patsanstha संचालक मंडळ सदस्य यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपाध्यक्ष ज्ञानदेव मांजरे तर सूत्रसंचालन तालुका फेडरेशन संचालक राजेंद्र देशमुख यांनी केलंय. उपस्थितांचे आभार तालुका patsanstha फेडरेशन उपाध्यक्ष ज्ञानदेव मांजरे यांनी केला आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सतीश निळकंठ, पोपट साळवे व samata patsanstha कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. या आढावा बैठक, विचारमंथन व प्रशिक्षण शिबिराला तालुक्यातील 60 पतसंस्थांचे 200च्या वर प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
Kopargaon तालुक्यातील पतसंस्थांचा आढावा बैठक, विचारमंथन बैठक आणि प्रशिक्षण कार्यक्रम आज संपन्न झाला आणि कोपरगाव तालुक्यातल्या पतसंस्थांची सुदृढता वाढण्यासाठी, सक्षम होण्यासाठी सामुदायिकपणे प्रयत्न कोपरगाव तालुका फेडरेशनच्या माध्यमातून नूतन अध्यक्ष राजेंद्रजी कोळपे, उपाध्यक्ष ज्ञानदेव पाटील मांजरे आणि त्यांचे सर्व सहकार्य करणार आहेत आणि त्याला राज्य फेडरेशनच्या वतीनं आम्ही शुभेच्छा आहेत आणि राज्य फेडरेशन देखील कोपरगाव तालुक्याकडे या पुढच्या कालावधीमध्ये विशेष लक्ष देणार आहे. धन्यवाद.
आज कोपरगाव तालुका patsanstha फेडरेशनचे पदाधिकारी यांनी एक अतिशय सुरेख असा patsanstha चा आढावा बैठक व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला होता. त्यास patsanstha कोपरगावातील पतसंस्थांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला आणि अतिशय चांगल्या वातावरणात पतसंस्थांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तरी भविष्य पतसंस्थांच्या भविष्यातील वाटचालीस याचा निश्चितच फायदा होईल. सर्व आयोजकांचे, samata पतसंस्थेचे मी या निमित्ताने आभार मानतो व कोपरगाव तालुक्यातील सहकार चळवळ यापुढे भक्कम होईल अशी आशा बाळगतो.
पतसंस्थांना काय आव्हान कराल तुम्ही?
पतसंस्थांना मी असं आवाहन करेल की त्यांनी असे वेळोवेळी आयोजित होणारे प्रशिक्षण आहे यांचा निश्चित लाभ घ्यावा आणि त्यातून मिळणाऱ्या प्रशिक्षणाचा अवलंब आपल्या दैनंदिन कारभारात करावा असं मी त्यांना आवाहन करतो.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.